सुजय विखे यांचा भाजपात प्रवेश झाला आहे. मात्र मी जनसंघाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे पूर्वीपासूनच भाजपाचा कार्यकर्ता आहे आणि यापुढेही राहणार आहे. वरिष्ठांनी जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य आहे. लोकसभा निवडणुकीबाबत माझी पुढची भूमिका योग्य वेळी स्पष्ट करेल. पक्षाने सुजय विखे यांचं स्वागत केले आहे, त्यामुळे मीही त्यांचं स्वागत करणे क्रमप्राप्त आहे, अशी प्रतिक्रिया खासदार दिलीप गांधी यांनी दिली आहे.
विखे यांचा प्रवेश झालेला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा किंवा जनसंघाच्या स्थापनेपासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे आणि उद्या पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून राहणार आहे. आणि एक असं की आता पक्षश्रेष्ठीने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या अनुसरून पुढच्या वाटचालीचा आम्ही विचार करतो आहोत आणि त्याचप्रमाणे <clears throat> पुढची काही प्रतिक्रिया तुम्हाला द्यायची असेल ती योग्य वेळी मी आपल्याला देईल, एवढंच आजच्या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. नाही, मी आता एक असं आहे ना की आता जो निर्णय आता झाला आहे त्या निर्णयाला अनुसरूनच मला बोलायचं आहे आता. तर मागे काय इतिहास पाहून काय उपयोग होणार नाही. वर्तमान काळ काय आहे आणि वर्तमान काळात काय निर्णय झाला तो माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छित की मी जनसंघापासून तर आत्तापर्यंतची भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. मला या भागातल्या जनतेनं एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा लोकसभेत पाठवलं. या भागातल्या जनतेलाही मी फार धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि आजही माझ्यासाठी तर आम्ही पार्टीचा कार्यकर्ता असल्यापासून माझे दरवाजे सगळ्यांसाठी खुले होते. पुढच्याही कालखंडामध्ये मी माझ्या या परिसरातल्या, जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या, देशातल्या कार्यकर्त्याचं काम करण्याची माझी मानसिकता असल्यामुळे पुढच्याही कालखंडामध्ये या भागातल्या जनतेनं जे माझ्या प्रेम दाखवलं त्या ऋणात मी राहू इच्छितो आणि त्यांचं काम जे जे पडेल ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, एवढाच विश्वास आपल्या माध्यमातून सर्व आम्ही आमच्या या जिल्ह्यातल्या जनतेला देऊ इच्छितो. तर पार्टीनं स्वागत केलंय तर मी पण करणं कमप्राप्त झाला नाही. नाही, मी काल दुसरीकडून आलो, मी डायरेक्ट दिल्लीला होतो, दिल्लीहून मी इथे आलो. त्यामुळे
तसं निरोप नव्हतंच का मग? होता तुम्हाला होता.
नाही होता निरोप, पण मी डायरेक्ट दिल्लीला आलो होतो, त्यामुळे दिल्लीहून नगरला आल्यामुळे मी जाऊ शकलो नाही. अरे भाई, संघटना आहे, कार्यकर्ते असतात, घोषणा देतात. मग आता पण घोषणा झाल्या, मग काय घोषणा झाल्या म्हणून काय नाराज होत असतात का? प्रत्येकाचं संघटन काय म्हणतं, कार्यकर्ते काय असतात, संघटन कार्यकर्ते असतातच घोषणा देण्यासाठी. एक प्रत्येकाला उत्साह वाढवण्यासाठी घोषणा द्यायच्या असतात, एकता दाखवण्यासाठी घोषणा द्यायच्या असतात. त्या दिल्या लोकांनी, उत्स्फूर्त दिल्या, कोणी कोणाला सांगितलं थोडं येतं.